नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण जी केचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर त्यातीलच हा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस हा कोणाच्या हस्ते मांडण्यात आला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अजितदादा पवार. कारण हे उपमुख्यमंत्री दोन हजार चोवीसमध्ये राहिलेले आहेत आणि आता शपथविधी पार पडल्यानंतर यांचं महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर पण अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत आणि दोन हजार चोवीसचं अर्थ खातं हे अजितदादा पवार यांच्याकडे होतं आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या हस्ते मांडण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न विचारला जाऊ शकतो मुंबई पोलीस भरतीसाठी. पुढचा प्रश्न मित्रांनो, उपासमारीच्या संकटामुळे अलीकडेच बातम्यामध्ये चर्चेत दिसणारा दारपूर प्रदेश कोणत्या देशामध्ये आहे? तर याचे चार ऑप्शन आहेत, लिबिया, नंबर दोन इजिप्त, नंबर तीन सुदान आणि नंबर चार अल्जेरिया. तर दारपूर प्रदेश हा सुदान या देशामध्ये आहे आणि आता सध्या तो बातम्यामध्ये चर्चेत दिसणारा आहे. तर हा पण प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. तर आपण पुढचा प्रश्न बघूयात. भूक निर्देशांकात दोन हजार चोवीस भारताचा क्रमांक खालीलपैकी कितवा आहे? ऑप्शन नंबर एक एकशे पाच, ऑप्शन नंबर दोन एकशे तीन, ऑप्शन नंबर तीन एकशे दहा, ऑप्शन नंबर चार एकशे पन्नास. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक एकशे पाच हा भारताचा क्रमांक आहे. प्रश्न पुढचा, कोणत्या संस्थेने ग्लोबल एज्युकेशन मॉनिटरिंग रिपोर्ट दोन हजार चोवीस जारी केला? तर ऑप्शन नंबर एक आहे युनिसेफ, ऑप्शन नंबर दोन आहे I M F, option number तीन युनेस्को आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. तर मॉनिटरिंग रिपोर्ट दोन हजार चोवीसचा ऑप्शन नंबर तीन युनेस्को याने जारी केलेला आहे, एज्युकेशन ग्लोबल मॉनिटरिंग रिपोर्ट. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आता दररोज जी केचे प्रश्न याच चॅनलवरती आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर डेली जी के पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.